maharashtra राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेच्या सदस्यांनी स्थगित केलेलं आंदोलन पुन्हा सुरू केलंय. याबाबत राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं अनेक अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी मान्यता दिल्यानंतर सुद्धा अद्यापर्यंत शासन निर्णय का काढण्यात आला नाही, याबाबत संघटनेत संभ्रम निर्माण झाला आहे. मागणी केलेल्या ग्रेड पे मंजूर झालेला नसल्यानं maharashtra राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या सदस्यांची तीव्र नाराजी आहे. सदस्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. यामुळे स्थगित केलेलं आंदोलन पुन्हा सुरू करण्याबाबत संघटनेला निर्णय घ्यावा लागत आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
maharashtra राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना यांच्या वतीने आज akola जिल्हा शाखेच्या वतीने akola जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. नायब तहसीलदार हा आपल्या महसूल विभागाचा सगळ्यात महत्त्वाचा अधिकारी असून, शासनाचा महत्त्वाचा अधिकारी असून त्यांच्या ग्रेड पेमध्ये एवढा कमालीचा फरक असल्यामुळे आम्ही हे आंदोलन करत आहोत. आपल्या जी वेतन सुधारणा समिती होते त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या आणि मुख्यमंत्री महोदय व वित्तमंत्री महोदय यांनीसुद्धा मान्यता दिल्या असूनसुद्धा त्यानंतरसुद्धा वेतनवाढीचा GR निघत नसल्यामुळे संघटनेने पुनश्च आंदोलन सुरू केलेले आहे. याचा पहिला टप्पा म्हणून 5/12/23 रोजी आपण विभागीय स्तरावर धरणे आंदोलन केलं होतं व आज 18/12 रोजी आपण जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर धरणे आंदोलन करत आहोत व शासनाला याद्वारे विनंती करत आहोत की जो नायब तहसीलदार यांचा ग्रेड पे सुधारित करण्याबाबत आश्वासित केलेले आहे त्याचा GR लवकर लवकर निर्गमित करावा. याचा पुढचा टप्पा म्हणून 28/12/2023 रोजीपासून सर्व सदस्यांना नाईलाजास्तव बेमुदत कामबंद आंदोलनावर जावे लागेल. याकरिता आम्ही सगळेजण नायब तहसीलदार यांचा ग्रेड पे लवकर लवकर वाढविण्यात यावा याकरिता आम्ही आज एक दिवस धरणे आंदोलन करत आहोत.